अंबड औद्योगिक वसाहतीमध्ये दोन रिक्षा चालकांमध्ये किरकोळ वादातून एका रिक्षा चालकाचा खून झाल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी अंबड पोलिसांनी दोन जणांना ताब्यात घेतलंय. शंकर आढांगळे, वयवर्ष अडतीस असं खून झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार चुंचाळे घरकुल योजना भागात शनिवारी रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास किरकोळ कारणावरून संशयित रिक्षाचालक सोनू कांबळे, त्याचा भाऊ महेंद्र कांबळे व एक अल्पवयीन यांनी शंकर याच्या डोक्यात दंडुका मारल्याने त्याला गंभीर जखमी केलं. जखमी झालेल्या शंकरला तातडीने शासकीय रुग्णालयामध्ये उपचारासाठी दाखल करण्यात आलं, मात्र डॉक्टरांनी तपासून मयत घोषित केलं. या प्रकरणी चुंचाळे अंबड औद्योगिक वसाहत पोलीस चौकीचे पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, पोलीस हवालदार ढाकणे तसंच पथकाने घटनास्थळी धाव घेत तात्काळ संशयित रिक्षाचालक सोनू कांबळे, त्याचा भाऊ महेंद्र कांबळे तसंच एक अल्पवयीन या तिघांनाही ताब्यात घेतलंय. मयत व संशयित आरोपी हे चुंचाळे घरकुल भागात राहणारे आहेत. आढांगळे व कांबळे हे दोघेही रिक्षा चालक आहेत. या घटनेचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार करीत आहेत. Star twenty four fast न्यूजसाठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.